नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सोप्या पद्धतीने आणि कढईच्या किंवा पातेल्याच्या तळाशी न चिटकता चविष्ट अशी वरणातली फळं कशी करायची ते बघणार आहोत. कधी स्वयंपाक करण्याचा कंटाळा आला असेल किंवा मग तेच तेच खाऊन आपल्याला कंटाळा आला असेल, अशा वेळी ही डिश नक्कीच बनवू शकता. ही तयार तर झटपट होते, परंतु संपूर्ण कुटुंबासाठी एकाच भांड्यात भरपूर जेवण तयार होतं. नक्की करून बघा. recipe आवडली तर लाईक शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर वरण फळासाठी आपल्याला सुरुवातीला वरण तयार करून घ्यायचं. तर इथं मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे, पॉलिशवाली डाळ आहे ही. ही स्वच्छ धुवून घ्यायची. या ठिकाणी तुम्ही कोणतीही डाळ वापरू शकता, तुरीची डाळ वापरा किंवा मिक्स डाळ सुद्धा इथं तुम्ही वापरू शकता. तर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घेतली आणि नेहमीप्रमाणे ही डाळ कुकरला लावून तीन शिट्ट्या काढून शिजवून घ्यायची. अर्धा वाटी डाळीसाठी आपण इथं दोन वाट्या पाणी घातले आणि यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि याचं झाकण लावून आपल्याला याच्या तीन शिट्ट्या मध्यम गॅसवर काढून घ्यायच्या. आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण फळांसाठी कणिक मळून घेणार आहोत. तर इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ मी घेतलं, तुम्ही तुमच्या अंदाजाने जास्त किंवा कमी घेऊ शकता. तर यामध्ये जिरे आणि ओवा कुटून घेतलाय, त्याचा एक चमचा पावडर मी इथं घातलेली आहे आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं, लसण घालायचा, सात ते आठ पाकळ्या ठेचून घेतल्या लसणाच्या आणि त्या घातल्या. आता आपण यामध्ये थोडीशी हळद घालूया, अगदी अर्धा चमचा इथं हळद घालायची आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात दोन चमचे. आता हे मिश्रण सर्व मिक्स करायचं. सुरुवातीला याला कोरडंच मिक्स करायचं, यानंतर आता थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याचा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा. नेहमीच्या चपातीच्या कणकेच्या पेक्षा थोडासा घट्टसर गोळा आपण मळूया. तर दोन वाटी कणकेसाठी आपल्याला इथं एक वाटीभर पाणी लागेल किंवा अगदी एक दोन चमचे कमी किंवा जास्त लागू शकतं. आता इथं आपली कणिक मळून झाली आहे. आपण याला तेलाचा हात लावून हे व्यवस्थित झाकून ठेवू थोड्या वेळासाठी. सैलसर खूप नाही किंवा खूप घट्ट सुद्धा आपली कणिक नाही, अशाच पद्धतीची आपल्याला कणिक मळून घ्यायची. आता कणिक भिजते तोपर्यंत आपण फळं उकळण्यासाठी आपण आदन ठेवूया. तर कढई गरम करत ठेवली, त्यात थोडंसं तेल घालायचं, अगदी दोन चमचे तेल घातलं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालायची. जिरं मोहरी फुलली की आपण अर्धा चमचा इथं सुद्धा लसणाची पेस्ट करून घातलेली आहे. तर ही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यावर आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायची. अशी परतून घेतलेली कोथिंबीर यामध्ये खूप छान लागते. आता आपण यावर थोडीशी हळद घालणार आहोत. तर अगदी अर्धा चमचा आपण इथं हळद घालायची आहे. आणि आता थोडीशी मिरची पावडर घालू. तर तिखटवाली मिरची पावडर अर्धा चमचा घातली आणि काश्मीरी लाल मिरची पावडर सुद्धा इथं मी अर्धा चमचा घातली. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, कमी किंवा जास्त करू शकता. आता यामध्ये साधारण तीन ते चार ग्लास पाणी घालायचे, पण सुरुवातीला थोडंच पाणी घालायचं आणि पटकन यावर झाकण ठेवायचं, जेणेकरून आपल्या फोडणीचा वास बाहेर नाही गेला पाहिजे, तो पाण्यालाच बसला पाहिजे. आता आवश्यक तेवढं पाणी आपण इथं घालूया. या ठिकाणी पाणी थोडंसं कमी पडलं तरी चालतं, आपण नंतर गरम करून पाणी यामध्ये घालू शकतो. चवीपुरतं मीठ घालायचं आणि यावर झाकण ठेवून गॅस कमी करून या पाण्याला उकळत ठेवायचे. आता आपण कणकीचे फळे तयार करून घेऊया. तर पुन्हा या कणकेला आपल्याला थोडंसं मळून घ्यायचंय आणि नेहमीच्या चपातीपेक्षा थोडासा मोठा उंडा घेऊन आपण त्याची एक चांगली पोळी लाटून घेऊया. चांगली पातळ पोळपाट भरून अशी पोळी लाटायची आपल्याला. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपली कणिक खूप सैलसर नाहीये, त्यामुळे हे पोळपाटाला चिटकत नाहीये, सारखं सारखं पीठ लावावं लागणार नाही, त्यामुळे आपल्याला थोडीशी कणिक घट्टसर करायची. तर ही पातळ अशी पोळी लाटून झाली. आता आपण एखाद्या वाटीच्या किंवा ग्लासच्या साहाय्याने याचे गोल गोल असे पुरीप्रमाणे कट करून घेऊ. हे बघा, मध्यम साईजचं आपल्याला तयार करायचे, तर हा ग्लास अगदी योग्य आहे. तर अशा पद्धतीनं आपल्या याच्या पुऱ्याप्रमाणे तयार करून घ्यायचं. तर तुम्ही या ठिकाणी पोळीला चाकूच्या साहाय्याने कट देऊन शंकरपाळ्याप्रमाणे सुद्धा करू शकता, पण यामध्ये थोडीशी मेहनत जास्ती असली तरी हा वेगळा प्रकार तुम्हाला खूपच आवडेल. हा प्रकारामध्ये काय होतं, याचा चौकोन तयार झाल्यासारखा होतो आणि त्याचे चार पदरी फळ तयार होतं, त्या फळामध्ये वरण जाऊन बसतं आणि चवीला खूप छान लागतं. तर अशा पद्धतीनं फोल्ड करून सुद्धा तुम्ही करू शकता, पण काठाला जाड दिसू नये यामुळे मी काय केलं, इथं थोडंसं नंतर पुरीवर बेलनं फिरवलं, अगदी दोन वेळा असं बेलण्याने लाटून घेतलं आणि मग त्याला फोल्ड केलं, त्यामुळे ते एकदम असं पातळ आणि सुंदर असं फळ तयार होतं. हे लाटून झालं की यावर तेल मात्र नक्की लावायचे, बोटाच्या साहाय्याने थोडंसं तेल लावायचं, म्हणजे याचे प्रत्येक पदर वेगवेगळा होतो आणि एकमेकांना चिटकून बसत नाही. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व फळं तयार करून घ्यायचे. मी तुम्हाला अजून एक फळ तयार करून दाखवते. तर थोडंसं तेल लावायचं, अगदी दोन चार बेलनी आपल्याला फिरवायची यावर आणि या पद्धतीने असं फोल्ड करायचं, खूप दाबायचं नाही फोल्ड करताना, आणि अशीच सर्व फळं आपल्याला तयार करून घ्यायची. आता ही आपली एक बॅच तयार झाली. अशाच पद्धतीनं एक प्लेट भरून फळं तयार झाले की आपल्याला हे अदनात घालायचे आहेत. अगदी सर्वच फळं एकदम तयार करून ठेवायची नाहीत. तर एक प्लेट तयार झाली की आपण सोडून घेऊया अदनामध्ये. बघा किती सुंदर दिसते हे. यात कसुरी मेथी सुद्धा तुम्ही घालू शकता किंवा अख्खी जिरं सुद्धा यावर सुंदर दिसू शकतात.
तर दोन पोळ्यांची फळं इथं तयार करून झालेली आहेत. बाकीची फळं आपण नंतर लाटणार आहोत. आता पाण्याला उकळी आलेली आहे. या ठिकाणी गॅस मिडियमच ठेवायचा आणि उकळत्याच पाण्यामध्ये आपल्याला हे फळं घालायचे आहेत. आणि फळं घालताना पाणी मात्र चांगलं उकळलेलं म्हणजे उकळतच पाहिजे. आणि आपण यावेळेला आत्ताच यामध्ये डाळ घालणार नाहीयेत, आपण फळं चांगली शिजल्याच्या नंतर डाळ घालणार आहोत, जेणेकरून आपली फळं बिलकुल चिटकत नाहीत, करपत नाहीत. आणि ही आपली दुसरी सुद्धा बॅच तयार झालेली आहे. यातलं पाणी जर कमी झालं असेल तर आपण आणखी एक एक दीड ग्लास पाणी दुसऱ्या गॅसवर उकळत ठेवून यामध्ये ओतू शकतो. तर अशा पद्धतीनं आपल्याला आवश्यकतेप्रमाणे आपण इथं पाणी वाढवू शकतो. तर तुम्ही बघू शकता बिलकुल ही फळं आपल्या कढईच्या बुडाला बिलकुल एक सुद्धा चिटकलेलं नाही, अगदी शिजून हलकी फुलकी तयार होतात. हे बघा, दुसरी बॅच आपण आता यामध्ये सोडूया. दुसरी बॅच सोडताना सुद्धा उकळलेलंच पाणी आपल्याला पाहिजे इथं. तर अशा पद्धतीनं आता याला झाकून एक पंधरा मिनिटासाठी मीडियम गॅसवर ठेवून द्यायचं. आता इथं डाळ शिजलेली आहे. आता ही डाळ आपण हटून घेऊया. व्यवस्थित एकजीव करून घ्यायची डाळ ही आपल्याला. फळं शिजतायत, त्याला पंधरा मिनिट झालेली आहेत. आपण याचं झाकण काढूया. यातलं पाणी कितपत राहिलेलं आहे ते बघायचे सुरुवातीला आपल्याला, आणि चमच्याच्या साहाय्याने याला मिक्स करू. हे बघा, बुडाला एक सुद्धा फळ आपलं कढईच्या तळाशी चिटकलेलं नाही, अगदी सहज शिजून तयार होतात हे. आणि यात पाणी किती आहे ते बघायचं, म्हणजे आपल्याला डाळीमध्ये पाणी घालायचं किंवा नाही ते समजतं. तर यातलं पाणी थोडंसं कमीच झालेलं आहे, थोडंसं डाळीमध्ये पाणी घालून मिक्स केली आणि ही डाळ यामध्ये ओतून द्यायची. आता मात्र याला फक्त एकच उकळी आपल्याला आणायची, आता खूप जास्त शिजवत बसायची गरज नाही. अशा पद्धतीनं तुम्ही एकदा तरी फळं करून बघा, तर करायला सुद्धा सोपी जातील आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. कमेंट करून सांगायला मात्र विसरायचं नाही तुमची फळं कशी झाली. हे फळ आपलं चार पदरी आहे, हे बघा बिलकुल चिकटलेले नाहीयेत एकमेकांना याचे पदर, आणि यामध्ये वरण गेलं की हे खाताना खूप छान लागतं. आता यावर कोथिंबीर घालायची कच्ची आणि आपल्याला गॅस बंद करायचा आहे. यावर थोडंसं तूप घालून गरम गरम ही फळं खूप छान लागतात. recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.